कागल इथं राजधानी धाब्याजवळ सुरू असलेल्या पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या कामांमुळे नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. रस्त्याच्या कडेला गटार करण्यासाठी मोठी खाच खोदली असून प्रत्यक्षात गटार बांधलं नसल्यानं या भागात सांडपाणी साचून मोठी दुर्गंधी आणि डासांची उत्पत्ती वाढली आहे. या गंभीर समस्येकडे कागल नगर परिषद आणि रस्ते विकास महामंडळानं तातडीने लक्ष देऊन सांडपाण्याच्या निचऱ्याची योग्य ती व्यवस्था करावी अशी मागणी परिसरातील नागरिक जोरकसपणे करत आहेत. कागल इथं राजधानी धाब्याजवळ सुरू असलेल्या पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या कामांमुळे नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. रस्त्याच्या कडेला गटार करण्यासाठी मोठी खाद खोचली असून प्रत्यक्षात गटार बांधलं नसल्यानं या भागात सांडपाणी साचून मोठी दुर्गंधी आणि डासांची उत्पत्ती वाढली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून ही समस्या कायम असून सध्याच्या पावसाळ्यात या गटारानं रौद्र रूप धारण केलंय. त्यामुळं सर्व्हिस रोड पूर्णपणे घाण पाण्याखाली गेला असून पादचारी आणि वाहनधारकांना याचा मोठा त्रास होतोय. या भागात सांडपाणी निचऱ्याची व्यवस्था आहे की नाही असा प्रश्न इथल्या नागरिकांना पडलाय. सर्व्हिस रोडच्या एका बाजूला राष्ट्रीय महामार्ग आणि दुसऱ्या बाजूला असलेल्या वस्तीतून मोठ्या प्रमाणात सांडपाणी या सर्व्हिस रोडवर जमा होतंय. हे पाणी पुढे याच सर्व्हिस रोडजवळील बायपास बोगद्याजवळ साचत असून पावसाच्या पाण्यासोबत गटाराचं हे घाणपाणी मिसळून बोगद्यात साठल्यानं परिस्थिती आणखीच बिकट झाली आहे. यापूर्वीही नागरिकांनी या बोगद्यातील सांडपाण्याच्या निचऱ्याची व्यवस्था निकामी झाल्याची तक्रार केली होती. आता तर याच बोगद्याजवळील भागातील काही शेतकऱ्यांनी भराव टाकून निचरा व्यवस्थाच बंद केल्याचा आरोप नागरिक करतायत. त्यामुळं गटारीचं पाणी थेट रस्त्यावरच साचतंय. या गटारगंगेमुळं सर्व्हिस रोडवरून ये जा करणाऱ्या पादचारी आणि वाहनधारकांना कमालीचा त्रास सहन करावा लागतोय. दुर्गंधी, डासांचा प्रादुर्भाव आणि त्यामुळं वाढणारी रोगराई यामुळं नागरिक त्रस्त झाले आहेत. या गंभीर समस्येकडे कागल नगर परिषद आणि रस्ते विकास महामंडळानं तातडीने लक्ष देऊन सांडपाण्याच्या निचऱ्याची योग्य व्यवस्था करावी अशी मागणी परिसरातील नागरिक जोरकसपणे करतायत. जर या समस्येकडे वेळीच लक्ष दिलं नाही तर यामुळं आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे.